नमस्कार, मैं हूं शालिनी और आप देख रहे हैं Maharashtra Today News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. पिंपळे गुरव, पुणे, एक जून दोन हजार पंचवीस. स्वर्गवासी लोकनेते लक्ष्मणराव जगताप यांच्या आशीर्वादाने आणि आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या संकल्पनेतून आयोजित एक रुपयात लग्न waidu Samaj सामूहिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम एक गाव एक गणपती मंदिर मैदान, वैदूवस्ती, पिंपळे गुरव येथे सायंकाळी साडेसहा वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन सारंग राजेश लोखंडे, समस्त वैदू वस्ती ग्रामस्थ या पुढाकाराने करण्यात आले होते. या सोहळ्यात विविध जिल्ह्यातील प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत नवविवाहित वधूवरांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यात आल्या. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार शंकरभाऊ जगताप, चिंचवड विधानसभा, माननीय आमदार अश्विनीताई जगताप, माननीय विजय शेठ जगताप, उद्योजक व गोसेवक. विशेष आकर्षण, या सोहळ्यात विविध जिल्ह्यातील वधूवरांनी समाजाच्या साक्षीनं विवाहबद्ध होत सामाजिक सक्षमीकरणाचा आदर्श घालून दिला. विवाह सोहळ्यात पारंपरिक विधीप्रमाणे मंगल अष्टकाच्या गजरात सात फेरे घेत समाज बांधवांनी मोठ्या अभिमानाने आनंद साजरा केला. पुढील उपक्रमाची घोषणा. पुढील सामूहिक विवाह सोहळा बारा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येणार आहे. या सोहळ्यात पन्नास ते बावन्न वराच्या शुभविवाहाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. सारंग राजेश लोखंडे, वंदना शंकर लोखंडे आणि समस्त लोखंडे कुटुंबियांनी या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व वैदुवस्ती ग्रामस्थांचे, पाहुण्यांचे आणि सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानले आहेत. हा विवाह सोहळा संस्काराचा नव्हता, तर सामाजिक बांधिलकी आणि एकतेचा दीप प्रज्वलन करणारा हा क्षण होता. वैदू समाजाने एकत्र येऊन घडवलेला हा सोहळा इतर समाजासाठी सुद्धा प्रेरणादायी ठरेल, यात शंकाच नाही.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात, तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Maharashtra Today News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन दबाना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टा के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।